नमस्कार मित्रमैत्रिणी, अगदी मजेत ना नेहमीप्रमाणे. तर आज पुन्हा अनबॉक्सिंगचा व्हिडिओ तुमच्यासमोर घेऊन आलेले आहे. चला तर बघूया या बॉक्समध्ये कोणी काय मागवलं आहे ते. तर हे अमेझॉनचं बॉक्स दिसते, अमेझॉनवरनं मागवलेलं आहे. चला Unboxing करूया, आपल्या काही कामाचं निघतंय का बघूया. काय आहे की नाही काही रिकामं की काय? हे बघा, हे काय निघालंय. हे आहे सनस्क्रीन लोशन. कोणता ब्रँड? सेरवी. कोणता ब्रँड? सेरवी. हा पण खूप छान ब्रँड आहे. इथले जे स्किनचे डॉक्टर असतात ना, ते सेरवीचेच ब्रँड सांगतात वापरायला. छान आहे, फिफ्टी प्लस आहे, S P F fifty plus मागवलेला आहे आणि हायड्रेटिंग मिनरल सनस्क्रीन लोशन आहे. तर हे पूर्ण बॉडीला तुम्ही वापरू शकता, चेहऱ्यापासून पूर्ण हातापायाला कुठे कुठे लावायचं तुम्ही वापरू शकता. ठीक आहे. एकशे पन्नास एम एलची बॉटल. तुम्ही म्हणत असाल किती सनस्क्रीन मागवलेत, तर हे काय, इथे टेक्सासमध्ये खूप कडक उन्हाळा असतो, त्यामुळे लागतात भरपूर, त्यामुळे रोजच लावावं लागतं. उन्हाळ्यामध्ये फिफ्टी प्लस लागतो इथे. तर आवडला का तुम्हाला हे? आणि इतर दिवशी पण वापरायचं असतं सनस्क्रीन लोशन, ठीक आहे, पण ते कमी असतं. स्किन डॉक्टर तर thirty five S P F वापरायचं रोजसाठी, ठीक आहे. तर कसं वाटलं तुम्हाला हे सनस्क्रीन लोशन? आवडलं का? आता ते ओपन ओपन तर कसं वाटलं तुम्हाला हे सनस्क्रीन लोशन नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच अमेरिकेमधील नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी धन्यवाद.